आपण रोज जी काही आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरणं वापरतो, म्हणजे अगदी आपला स्मार्टफोन घ्या किंवा कम्प्युटर, हे सगळं एका खूप मूलभूत तत्वावर चालतं. ते तत्व म्हणजे पदार्थांमधल्या इलेक्ट्रॉनचं संभाव्य स्थान नियंत्रित करणं. आज आपण नेमका याच खेळाचे नियम काय आहेत तेच समजून घेणार आहोत.
तर मग सगळ्यात पहिला प्रश्न हा पडतो की इलेक्ट्रॉन एखादी जागा व्यापेल की नाही हे ठरवणारे काही नियम आहेत का? म्हणजे त्याच्या वर्तणुकीला नियंत्रित करणारी अशी काही नियमावली आहे का? आणि हो, ती आहे. ह्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला थेट सेमीकंडक्टर्सच्या अद्भुत जगात घेऊन जाणार आहे.
ह्या प्रश्नाचं उत्तर गणिताच्या भाषेत मिळतं आणि त्याला म्हणतात Fermi Dirac Distribution. आता हे नाव ऐकून गोंधळू नका. हे एक असं फंक्शन आहे, एक सूत्र आहे जे आपल्याला अगदी सोप्या भाषेत सांगतं की कोणत्याही ऊर्जा पातळीवर इलेक्ट्रॉन सापडण्याची नेमकी शक्यता किती आहे. खरं तर आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सचा संपूर्ण पाया ह्याच एका सूत्रावर उभा आहे.
बरं, आता हे सूत्र पाहिल्यावर थोडं क्लिष्ट वाटणं अगदी स्वाभाविक आहे, पण घाबरायचं काहीच कारण नाही. आपण इथे काही गणित सोडवणार नाही आहोत. आपल्याला फक्त यामागची कल्पना समजून घ्यायची आहे. हे सूत्र फक्त एवढंच सांगतं की इलेक्ट्रॉन कुठे असण्याची शक्यता आहे. यात ई म्हणजे ऊर्जेची पातळी, टी म्हणजे तापमान आणि ई एफ हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, ज्याबद्दल आपण लगेचच बोलू.
तर त्या समीकरणातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हा फर्मी लेव्हल किंवा ई एफ. ही एक अशी खास, जवळजवळ जादुई ऊर्जा पातळी आहे जिथे इलेक्ट्रॉन असण्याची शक्यता अगदी फिफ्टी फिफ्टी असते, पन्नास टक्के. हीच ती पातळी आहे जी सेमीकंडक्टर कसं वागेल हे ठरवण्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावते.
ठीक आहे, मग ही संभाव्यता वगैरे तर समजलं, पण हे सगळं प्रत्यक्षात घडतं कुठे हे समजून घेण्यासाठी चला एका नाट्यगृहाची कल्पना करूया. विचार करा की हे नाट्यगृह म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पदार्थांमधल्या इलेक्ट्रॉनसाठी उपलब्ध असलेल्या ऊर्जेच्या पातळ्या आहेत.
आता कल्पना करा की या नाट्यगृहाला दोन मजले आहेत. एक आहे तळमजला, ज्याला आपण म्हणूया व्हॅलन्स बँड. हा मजला जवळजवळ नेहमीच इलेक्ट्रॉनने पूर्णपणे भरलेला असतो. आणि दुसरा आहे बाल्कनी, म्हणजे कंडक्शन बँड, जी बहुतेक वेळा रिकामीच असते. आता गंमत अशी आहे की जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन पुरेशी ऊर्जा मिळवून ह्या तळमजल्यावरून बाल्कनीत उडी मारतो, तेव्हाच विद्युत प्रवाह वाहू लागतो.
पण एका शुद्ध सेमीकंडक्टरमध्ये ना तळमजल्यावरून बाल्कनीत पोचणारे इलेक्ट्रॉन खूपच कमी असतात. मग काय करायचं? मग आपण या खेळात थोडा बदल करतो. आपण हा खेळ थोडा फिक्स करतो. इथेच डोपिंग ही संकल्पना येते. डोपिंग म्हणजे काही नाही, तर सेमीकंडक्टरमध्ये मुद्दामहून थोडी अशुद्धी मिसळायची आणि त्याचे विद्युत गुणधर्म आपल्याला हवे तसे बदलायचे.
यातला पहिला प्रकार आहे एन टाईप सेमीकंडक्टर. यात काय करतात तर फॉस्फरससारखी अशुद्धी मिसळतात.
आता या फॉस्फरसकडे असतो एक जास्तीचा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आणि ही अशुद्धी काय करते, तर आपल्या त्या बाल्कनीच्या म्हणजे कंडक्शन बँडच्या अगदी खाली एक नवीन ऊर्जा पातळी तयार करते. याला डोनर लेव्हल म्हणतात. आणि यामुळे होतं काय की इलेक्ट्रॉनसाठी बाल्कनीत जाणं एकदम सोपं होऊन जातं. आपल्या नाट्यगृहाच्या भाषेत सांगायचं झालं तर हे असं आहे, जसं की आपण बाल्कनीच्या अगदी खाली काही मदतीसाठी खुर्च्या ठेवल्या आहेत. आता या खुर्च्यांवरून बाल्कनीत उडी मारायला किती कमी ऊर्जा लागेल, बरोबर? त्यामुळे होतं काय की बाल्कनीमध्ये इलेक्ट्रॉन्सची गर्दी वाढायला लागते. मग याचा परिणाम काय, तर ती आपली जादुई पातळी म्हणजे फर्मी लेवल वरच्या दिशेने सरकते, थेट कंडक्शन बँडच्या जवळ जाते. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आता बाल्कनीमध्ये म्हणजेच कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन सापडण्याची शक्यता खूप खूप जास्त वाढलेली आहे. आता बघूया दुसरा प्रकार, पी टाईप सेमीकंडक्टर. यात एन टाईपच्या अगदी उलट करतात. इथे बोरॉनसारखी अशुद्धी मिसळतात, ज्याच्याकडे एक इलेक्ट्रॉन कमी असतो. यामुळे काय होतं, तर व्हॅलेन्स बँडमध्ये इलेक्ट्रॉनच्या काही जागा रिकाम्या राहतात. याच रिकाम्या जागांना होल्स असं म्हणतात. आणि गंमत म्हणजे ही रिकामी जागा एका पॉझिटिव्ह चार्जसारखी वागते आणि तीसुद्धा चार्ज वाहून नेण्याचं काम करते. परत आपल्या नाट्यगृहाकडे येऊया. हे असं आहे जसं की आपण तळमजल्याच्या अगदी वर काही रिकाम्या पेट्या ठेवल्या आहेत. मग तळमजल्यावरचे लोक म्हणजे आपले इलेक्ट्रॉन्स सहजपणे उठून या पेट्यांमध्ये जाऊन बसतात आणि त्यामुळे काय होतं, तर त्यांच्या मूळ जागी खुर्च्या रिकाम्या होतात. याच आहेत होल्स. आणि इथे अर्थातच सगळं उलटं घडतं. ती सरासरी ऊर्जा पातळी म्हणजेच आपली फर्मी लेव्हल आता खालच्या दिशेने व्हॅलन्स बँडकडे सरकते. हे आपल्याला काय सांगतं? हे सांगतं की आता तळमजल्यावर म्हणजेच व्हॅलन्स बँडमध्ये रिकाम्या जागा म्हणजेच होल्स तयार होण्याची शक्यता खूप वाढली आहे. तर मग पटकन सगळं एकत्र बघूया. एन टाईपमध्ये इलेक्ट्रॉन मुख्य आहेत आणि फर्मी लेव्हल वर जाते. पी टाईपमध्ये होल्स मुख्य आहेत आणि फर्मी लेव्हल खाली जाते. अगदी सोपं आहे. आणि खरं सांगायचं तर याच दोन प्रकारांना जेव्हा एकत्र जोडलं जातं, तेव्हा डायोड आणि ट्रान्झिस्टरसारख्या गोष्टी तयार होतात, जे आजच्या इलेक्ट्रॉनिक्सचा आत्मा आहेत. आता आपण डोपिंग करूनही ही सगळी व्यवस्था अगदी छान बसवली आहे. पण या सगळ्यावर तापमानाचा काय परिणाम होतो, कारण तो एक खूप महत्त्वाचा घटक आहे. चला ते पाहूया. बघा, जसं तापमान वाढायला लागतं तसं सुरुवातीला तर आपले डोपिंगमुळे आलेले चार्ज कॅरियर्सच काम करत असतात. पण तापमान अजून वाढलं की पदार्थाचे मूळ इलेक्ट्रॉनसुद्धा गप्प बसत नाहीत. ते थेट तळमजल्यावरून बाल्कनीत उड्या मारायला लागतात. आणि जेव्हा तापमान खूप जास्त होतं तेव्हा या मूळ इलेक्ट्रॉनची संख्या डोपिंगवाल्या इलेक्ट्रॉन किंवा होल्सपेक्षा इतकी वाढते की तेच सगळं ताब्यात घेत.
आणि याचा निष्कर्ष काय? तर खूप जास्त तापमानात आपण डोपिंग करून जे काही बदल केले होते त्याचा प्रभाव जवळजवळ नाहीसा होतो. फर्मी लेवल परत मध्यभागी येते आणि तो सेमीकंडक्टर पुन्हा एकदा शुद्ध म्हणजे इंट्रिन्सिक असल्यासारखा वागायला लागतो. आपण केलेली सगळी मेहनत वाया जाते. आणि म्हणूनच जेव्हा आपला फोन किंवा लॅपटॉप खूप गरम होतो तेव्हा तो स्लो का होतो याचा अंदाज आता आला असेल. त्यामागे हेच विज्ञान आहे.
तर विचार करा, इलेक्ट्रॉन कुठे सापडेल या केवळ एका संभाव्यतेवर नियंत्रण मिळवून आपण काय साध्य केलं आहे? आपण एक संपूर्ण डिजिटल क्रांती घडवली आहे. आजचे चिप्स, प्रोसेसर आणि आपल्या अवतीभोवती दिसणारं प्रत्येक तंत्रज्ञान या सगळ्याचा पाया याच एका मूलभूत भौतिकशास्त्रावर उभा आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखादं इलेक्ट्रॉनिक उपकरण हातात घ्याल तेव्हा त्यामागे चाललेल्या इलेक्ट्रॉनच्या या अद्भुत खेळाचा विचार नक्की करा.